जय भीम. मी दीपक गवळी, सोलापूर युवक पॅंथर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. मी प्रथमतः येणाऱ्या लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी कोणत्याही पक्षाच्या समर्थन नाही, कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही. मी एक सामान्य आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास 75 वर्षे झाले. ते गेल्या 10 वर्षापासून जे स्वातंत्र्य वेळेस कुठेही आपल्याला असे हाल बघायला भेटले नाही की गेल्या 10 वर्षापासून आज सोलापूरकरांना हे हाल आणि उपेक्षित असं पाहायला मिळत आहे. सोलापूर शहर एका काळीमध्ये गिरणगाव होता. या गिरणगावमधून सोन्याचे धूर निघत होते. कालांतराने तो कुठेतरी दुर्मिळ झालेला आहे. त्याच पद्धतीने सोलापूर शहरामध्ये जो अल्पसंख्याक समाज जो आहे, त्या अल्पसंख्याक समाजासाठी विद्यमान आमदार गेल्या 15 वर्षापासून सोलापूर शहरमध्ये कोणत्याही प्रकारचे त्यांच्या ठोस असे कोणतेही कारवाई किंवा त्यांच्यासाठी उपाययोजना किंवा त्यांच्या समर्थनात विधान परिषदेमध्ये कोणतेही आवाज उठवले नाहीत. त्याच पद्धतीने मागासवर्गीय व दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारबद्दल कोणत्याही शब्द किंवा निषेधसुद्धा त्यांनी नोंदवलेला नसून त्यांच्या कार्यकाळामध्ये कोणत्याही ठोस आणि कार्य त्यांच्याकडून अद्यापर्यंत झालेलं नसून त्यांच्या काँग्रेस पक्षामध्ये कोणतेही नेते त्यांच्या काँग्रेस पक्षामध्ये असं दिसून येत नाही, उदासीन दिसून येत आहेत आणि त्यांच्या रागिष्ट स्वभावामुळे काही काँग्रेस पक्षामधील नेते ते काँग्रेस सोडून इतर पक्षामध्ये जाऊन व त्यांच्या विरोधात देखील काम करण्यास इथपर्यंत त्यांचे कार्य चालू झालेले आहे. जय सिद्धेश्वर महाराज ही स्वतःला देव माणूस म्हणणारा तो देव माणूस कधी बोललेलाच दिसला नाही व लोकसभेमध्ये कधीही सोलापूर जनतेच्या व सोलापूर शहराच्या व बेरोजगारीच्या बाबतीत कधीही लोकसभेमध्ये त्यांनी आवाज उठवला नाही किंवा विचारणा केलेली नसून व तो जय सिद्धेश्वर महाराज यांनी अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचे त्यांनी बोललेलं नाही किंवा बोललेलं किंवा आमच्यात लक्षात बी नाही किंवा कुठे आहे ते दुर्मिळ झालेलं आहेत. म्हणून येणाऱ्या लोकसभेमध्ये हे खरोखरच ह्या लोकसभेच्या माध्यमातून जो निवडणुकीला उभा राहील, जो तळागाळातला उभा राहील, जो तळागाळाच्या माणसाचे जाण असलेला पाहिजे, जो माणसातला असला पाहिजे, जो इतर सोलापूर शहराचे व सोलापुरातील बेरोजगारी वाढवच्या आणि बेरोजगार संपवण्याच्या युवकांना हाताला काम देईल असे उमेदवारांना खरोखरच ही सोलापूर शहर आणि युवक त्या उमेदवाराची वाट पाहत पाहत आहेत. जय भीम.